नाशिक जिल्ह्यातील नांदगाव रेल्वे स्टेशनवर कोच पोझिशन डिस्प्ले नसल्याने महिला आणि वृद्ध प्रवाशांची प्रचंड धावपळ होत असल्याने मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. नांदगाव रेल्वे स्थानकावरील झेलम व शालिमार एक्सप्रेसचा थांबा कोरोना काळापासून बंद केला, त्यामुळे या रेल्वे गाड्या नांदगाव रेल्वे स्थानकावर थांबत नाहीत. त्यांना पूर्ववत थांबा द्यावा, तसेच अमरावती पुणे या गाडीलाही थांबा मिळावा अशी मागणी प्रवासी नागरिकांकडून करण्यात आली आहे. कोणत्याही रेल्वे स्थानकावर अगोदर डिस्प्लेवर गाडीचा कोणता कोच कुठे थांबणार आहे याचे विवरण दाखवले जाते आणि त्यानंतर रेल्वे गाडी प्लॅटफॉर्मवर येते. त्यामुळे प्रवासी डिस्प्ले वाचून आपला कोच येणार असलेल्या ठिकाणी उभे राहतात. मात्र नांदगाव रेल्वे स्थानकावर गाडी आल्यावर कोच पोझिशन डिस्प्लेच होत नसल्याने प्रवाशांची चक्क धावपळ होत असून त्यामुळे कोच शोधण्याच्या नादात बऱ्याचदा रेल्वे निघून जात असल्याने नागरिकांचे नुकसान होत असल्याची बाब समोर आली आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.